भारत पाकिस्तानमधील युद्धाची शक्यता वर्तविण्यात येत असल्याने केंद्रीय गृह मंत्रालयाने मॉकड्रिल करण्याचे आदेश दिले आहेत. यानुसार संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात काल संध्याकाळी चार ते सव्वा चार पर्यंत मॉकड्रिल करण्यात आले. सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालय येथे हे मॉकड्रिल पार पडले. यामध्ये ओरोसमधील I T I college, N C C विद्यार्थी, ScoutGuide विद्यार्थ्यांनी युद्धजन्य परिस्थितीतील सराव प्रात्यक्षिके केली.
आता ही उचलण्याची सुद्धा पद्धत आहे, हेच पद्धत, हेच पद्धत. हात त्याच्या ठेवावरती, पायाला पकडा एका साईडने, एक मानेला सपोर्ट द्या, ठेवा खाली. Very good. आता हे ब्लँकेट करायचं, आपल्याला रोल करायचंय. सर्वसामान्य काय करणार, हे कोपऱ्याला पकडणार, ती झोळी होणार. परंतु सिव्हिल डिफेन्सचा स्वयंसेवक काय करणार, त्याला रोल करणार असं त्याच्या बॉडीपर्यंत करा, बॉडीपर्यंत रोल करायचं आहे, जेणेकरून त्याला सपोर्ट मिळेल. आणि आपके साथ सगळ्यांनी एक साथ एक हात ग्रिप करा इकडे, बैठ जाने को, उठाना है आपके साथ. Very good. हाथ पैर की तरफ से यहाँ से लेके जाइए, यहाँ से आइए, खुली खुली जगह में लेके जाइए. ते म्हणतात ब्लँकेट लीफ इमर्जन्सी आपल्याकडे त्याला गुंडाळणार, पण आपल्याला काय करायचं, त्याच्यात तीन फोल्ड करायचे, सिंगल फोल्ड, डबल फोल्ड आणि अजून एक फोल्ड. समजा जबड्याला लागलेला आहे तर सर्वसामान्य नागरिक काय करणार, हे नुसतं असं गुंडाळत बसणार है ना. पण हेच आपल्याला ट्रेनिंग मिळालं तर आपण काय करू शकतो की याचा एक सेंटर काढायचा, याच्या खाली ठेवायचा आहे, वरती एक गाठ मारायची. जर कॅज्युअलिटी शुद्धीमध्ये असेल त्याला पकडायला सांगितलं, पकड हे बाजूला दोन्ही, तू पकड, तू दोन्ही हाताने पकड, लूज पकड. आता हे झाल्यानंतर काय करतो, इकडे सोडू नका, सोडू नकोस, घट्ट पकड. हे एक पुढच्या बाजूला, एक मागच्या बाजूला, आणि दोन्ही हाताने घट्ट करा, वरच्या बाजूला गाठ मारायचे. हे या पद्धतीने आपण त्याला प्रथमोपचार करू शकतो, बँडेजिंग करू शकतो. आणि बँडेजिंग केल्यानंतर त्याला आपल्याला सेफ ठिकाणी घेऊन जायचं आहे. तर सर्वसामान्य नागरिक कारण कसंही त्याला घेऊन जाणार, तर योग्य पद्धत काय होत बाळा, व्हेरी गुड. तर तुम्ही काय करायचं, पकडा दोन्ही हाताचे हात पकडा, उजव्या हाताने दोघींनी उजव्या हाताने उजव्या हाताने डाव्या हाताला पकडा, स्वतःच्याच उजव्या हाताने डाव्या हाताला पकडा, राईट टू लेफ्ट, तुम्ही राईट टू लेफ्ट. याला तर four hand seat, right to left, हे बँडेज गुड. आता ही ग्रिप केल्यानंतर एक मिनिट, समोरच्या एकमेकाचे मनगट पकडायचे आहेत, पकडा तुम्ही. याला तर फोर हँड सीट दाखवा त्यांना. तर या सीटवरती त्याला बसवा, बस पुढे जाऊन हात खांद्यावर टाक. ही आहे फोर हँड सीट. या पद्धतीने आपण त्याला आरामशीर घेऊन जाऊ शकतो. किती वजन असेल त्या झाडाच्या तिकडे न्या सावलीमध्ये. व्हेरी गुड. यांच्यासाठी जरा टाळ्या होऊ द्यात.